काय अं, ही बैठक मुख्य उद्दिष्ट काय होतं बैठक?
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज दोन हजार चोवीस लोकसभेसाठी विचारविनिमय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघ आहेत, धाराशिव, सोलापूर आणि माढा. या मतदारसंघातून गाव वाईज प्रत्येक गावातून एक किंवा दोन उमेदवार, राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार दिले. आज इथं आम्ही चार उमेदवार समोर आणले. गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे चार उमेदवार इथं आम्ही आणले. आज त्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही असं प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवारी देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. दहा टक्केमध्ये आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या दहा टक्क्यामध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही दहा टक्के ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये दहा टक्के आरक्षण नाहीये आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, लोक राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज लोकवर्गणी गोळा करून जो महाराष्ट्राचा पॅटर्न हा देशभर जाणार असून आज त्याच्या पुढे जाऊन सांगतो, वाराणसी मतदारसंघातून आमचे बांधव महादेव तळेकर आणि संदीप मांडवे हे वाराणसीतून फॉर्म भरणार आहेत. तुम्ही लोकसभेला सांगताय, आमच्या ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला वेड्यात काढलंय, ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाचा अपमान केलाय, तुम्हीच तुम्ही गुलाल लावला वाशीला बोलून, तुम्हीच आधी सूचना काढली सगळ्या सोयऱ्याची, आणि हे सगळं आजच्या तारखेला बघायला गेलं तर तुम्ही आमचा घोर अपमान केला आणि त्याची परिणती म्हणून मराठा समाज संघर्षाच्या पावित्र्यात येणाऱ्या लोकसभेला तुमच्या समोर उभा टाकलाय. तुम्ही इलेक्शन घ्या. काही लोक म्हणले याच्यामुळे भाजपचा फायदा आहे आणि काँग्रेसवाल्यांनी तर कुठं काय बघितलं आमचं. त्यामुळे आमचे गाव आम्हीच उमेदवार, आम्हीच मतदार, आमचाच उमेदवार. तुम्ही आमच्या गावात यायचं नाही, आम्ही तुमच्या गावात येणार नाही. गावागावाचं मतदान त्याच उमेदवाराला आहे.
माढा माढा मतदारसंघातनं पंधराशे, सोलापुरातनं पंधराशे, म्हणजे वाराणसीला असं असं ठरवलंय ना, तर हे कसं?
आज मोहोळ तालुक्याची यादी होती एकशे चाळीस उमेदवाराची, माळशिरस तालुक्याची यादी होती एकशे दहा उमेदवाराची. सोलापूर शहरात आज पहिलीच मिटिंग कॉल केली आपण, चार उमेदवार मीडिया समोर आणले आपण आज. अशा प्रकारे आजपासून आमचं काम चालू झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात या तिन्ही मतदारसंघातून लोकसभेच्या आमचा ज्याने ज्याने अपमान केलाय सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं. मनोज जरांगे पाटलांची एसआयटी लावता का? मनोज जरांगे पाटलांची एसआयटी लावता, दहा टक्के आरक्षण दिलं म्हणून तोंडाला पानं पुसता, आमचा अपमान करताय. या लोकसभेला या आमच्या दारात तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार नाही.
तुमच्या या भूमिकेला इतर समाजाचा पाठिंबा आहे का? त्यांना सोबत घेणार का?
शंभर टक्के सोबत आहे. आज मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे, दलित समाज आमच्या सोबत आहे, जे बांधव वर्षानुवर्षे आमच्या सोबत आलेत या सगळ्यांना अठरा पगड जाती बारा बलुतेदार हे मराठा समाज सोबत असणार. कारण महाराष्ट्राने पाहिले गुलाल तुम्ही उधळलाय, दिलेल्या गुलालाचा अपमान करू नका म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. अपमान केलाय का नाही हे सगळ्या समाजाला माहिती आहे. आमचे कष्टकरी शेतकरी, अल्पभूधारक मजूर या लोकांचा सगळ्या या शासनानं अपमान केलाय, यांना यांची परतफेड आम्ही उद्याच्या लोकसभेला देणार आहे.
नाही, समजा
मनोज जरांगे पाटील सांगितलं होतं की मुस्लिम समाजांना या आंदोलनानंतर आम्ही आरक्षणासाठी मदत करणार होतो, ते आंदोलन पुढे घेणार आहे. हे नेमकी मुस्लिम समाजाची असं पाटलांची भावना काय?
मुस्लिम समाज सगळीकडून, सगळेच समाज, मुस्लिम समाज त्या बाकरीशिवाय जरा आमच्या बरोबर. त्याचं कारण असं आहे, ज्या दिवशी मराठा आरक्षणाचा लढा संपल, त्यांनी दिलेला शब्द पाळते त्या नेत्याचं नाव महाराष्ट्रातलं एकमेव म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्यांनी सांगितलं होतं, मराठा आरक्षणाचा लढा संपल्यानंतर मी धनगर आरक्षणाचा, मुस्लिम मराठा लढा उभा करतो म्हणून, आणि ते लढा उभी करणार आणि निश्चितपणे त्यावेळेस मराठा समाज त्याच ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहणार.
नाही, आता समजा एखाद्या मतदारसंघात अ, तीन चार टर्म पासून मराठा उमेदवारच निवडून येत असेल, खासदार विद्यार्थी
खासदार मराठा समाजाचा आहे, माढ्याला कोण खासदार आहे? मराठा समाजाचा. यांना समाजाशी काय देणं घेणं आहे का? आहे का देणं घेणं? त्यामुळं त्यांना घरी बसवणार. कुणाचा लॉस होईल आम्हाला माहित नाही, पण आम्ही उमेदवार असणार, आम्ही खासदार होणार.
ओमराजे निंबाळकर म- मराठा समाजाचे आहेत आणि मराठा आरक्षण.
मराठा समाजाचा त्यांनी असे मनोज जरांगे पाटलावर एसआयटी नेमली म्हणून रस्त्यावर उतरले ते, त्यांनी मागणी केली एसआयटी रद्द करा म्हणून. तुम्ही आमची चौकशी करताय आणि आमच्या विरोधात ज्यांनी सभा घेत फिरतात ते भ्रष्ट भुजबळ, त्याची त्यांनी इन्क्वायरी लावली, त्याला उलट क्लीन चिट दिले. म्हणजे जे भ्रष्ट आहे सिद्ध केलं तुमच्या केंद्रीय तुमच्या शाखाने, त्याला तुम्ही इन्क्वायरी देत नाही. आणि गोरगरीब सर्वसामान्यासाठी लढणाऱ्या मनोज जरांगेची इन्क्वायरी लावता, त्याची परतफेड तुम्हाला तुमच्या आयर माघारी दोन हजार चोवीसच्या लोकसभेला मिळणार.